नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक स्त्रीच्या मनातला असतो, पण त्याबद्दल उघडपणे कुणीच सांगत नाही. तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुमच्या आयुष्यातला तो खास पुरुष तुमच्यासाठी वेडा असावा, त्याला सतत तुमचीच आठवण यावी आणि त्याने तुमच्या प्रेमात इतकं गुंतून जावं की त्याला तुमच्याशिवाय दुसरं काही सुचूच नाही? अनेकदा महिलांना वाटतं की पुरुषाला प्रेमात पाडण्यासाठी फक्त बाह्य सौंदर्य पुरेसं असतं, पण खरं सांगू का, हे पूर्णपणे चुकीचं आहे. पुरुषाचं मन जिंकण्यासाठी शरीरापेक्षा तुमच्या स्वभावातील आणि वागण्यातील काही सायकोलॉजिकल सिक्रेट्स जास्त प्रभावी ठरतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 9 गुप्त गोष्टी सांगणार आहे, ज्या जर तुम्ही अंमलात आणल्या तर तो पुरुष तुमच्यासाठी अक्षरशः वेडा होईल. हे सिक्रेट्स केवळ आकर्षणाबद्दल नसून ते एक असं अतूट नातं विणण्याबद्दल आहेत जिथे तुमची जागा कोणीच घेऊ शकणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण 9वे सिक्रेट इतकं प्रभावी आहे की ते तुमचं संपूर्ण नातं बदलून टाकू शकतं. चला तर सुरुवात करूया पुरुषाला आपल्या प्रेमात वेडं करण्याचं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं सिक्रेट म्हणजे तुमचं स्वतःवर असणारं निखळ प्रेम. मैत्रिणींनो, जेव्हा एखादी स्त्री स्वतःचा आदर करते, स्वतःच्या छंदांना मनापासून जपते आणि कोणावरही अवलंबून न राहता स्वतःच्या आयुष्यात आनंदी असते, तेव्हा तिचं व्यक्तिमत्व एका वेगळ्याच तेजाने उजळून निघतं. पुरुषांना अशा महिला खूप जास्त आकर्षित करतात ज्यांना स्वतःच्या सुखासाठी दुसऱ्याच्या होकाराची गरज भासत नाही. तुम्ही स्वतःला कसं प्रेझेंट करता, आरशात पाहताना तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता, याकडे त्यांचं खूप बारीक लक्ष असतं. एक साधी गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही स्वतःला कमी लेखलं तर समोरचा पुरुषही तुम्हाला कधीच सन्मान देणार नाही. पण जेव्हा तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने वावरता तेव्हा त्याला तुमच्याबद्दल एक वेगळंच कुतूहल निर्माण होतं. त्याला असं वाटतं की ही स्त्री किती स्वतंत्र आणि मनातून समाधानी आहे. तुमचं हे स्वयंपूर्ण असणंच त्याला तुमच्या मागे यायला भाग पाडतं. स्वतःवर प्रेम करणारी स्त्री पुरुषाला एक सुंदर चॅलेंज वाटते आणि पुरुषांना अशी आव्हानं स्वीकारायलाच नेहमी आवडतं. आणि गंमत म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःच्या प्रेमात असता तेव्हा तुमच्या स्वभावात एक प्रकारचा नैसर्गिक मृदूपणा येतो, ज्यामुळे आपोआप निर्माण होतो संवादातील गोडवा. सौंदर्य डोळ्यांना काही क्षणासाठी आकर्षित करू शकतं, पण तुमच्या बोलण्यातील गोडवा त्यांचं मन कायमचं जिंकून घेतो. पुरुषांना अशा महिला खूप आवडतात ज्यांच्या बोलण्यात एक प्रकारची आदरयुक्त माया आणि मृदूपणा असतो. दिवसभराच्या धावपळीनंतर आणि जगाशी दोन हात केल्यानंतर जेव्हा तो तुम्हाला भेटतो तेव्हा तुमचे दोन प्रेमाचे शब्द त्याला जगातील सर्व थकवा आणि दुःख विसरायला लावू शकतात. याचा अर्थ असा अजिबात नाही की तुम्ही स्वतःची मतं मारून नेहमी त्याच्या होला हो म्हणावं, पण तुमचं मत मांडण्याची तुमची पद्धत आणि तुमचे शब्द महत्त्वाचे असतात. समोरच्यावर ओरडून किंवा टोमणे मारून बोलण्यापेक्षा शांतपणे आणि आपुलकीने बोललेली वाक्य पुरुषाच्या हृदयाला थेट स्पर्श करतात.
तुमच्या आवाजातील ती ओढ आणि मृदू संवाद त्याला नेहमी तुमच्याकडे खेचून आणतो. त्याला असं वाटू लागतं की तुमच्याशी बोलून त्याचं मन हलकं होतं आणि त्याला एक वेगळी शांतता मिळते. संवादातील हा गोडवा एक अशी जादू आहे जी कोणत्याही पुरुषाला तुमच्या प्रेमात पाडण्यास पुरेशी असते. मैत्रिणींनो, आता कुठे खरी सुरुवात झाली आहे. आतापर्यंत आपण जे 3 मुद्दे पाहिले ते तर फक्त वरवरचे होते, पण इथून पुढे मी तुम्हाला जी गुपितं सांगणार आहे ती कोणत्याही पुरुषाच्या मनावर थेट राज्य करण्याची ताकद ठेवतात. विशेषतः पाचवा आणि नववा मुद्दा तर इतका पॉवरफुल आहे की तो जाणून घेतल्यावर तुम्हाला स्वतःला आश्चर्य वाटेल की ही जादू आपल्याला आतापर्यंत का माहीत नव्हती. त्यामुळे व्हिडिओचा एकही सेकंद मिस करू नका, कारण इथून पुढे तुमच्या नात्याचे नियम पूर्णपणे बदलणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया अशा एका गुणाबद्दल जो त्याला तुमच्याबद्दल आदर आणि ओढ दोन्ही एकाच वेळी निर्माण करून देतो. तो म्हणजे थोड्या प्रमाणात मिस्ट्री. पुरुषांना गुपित उलगडायला खूप आवडतात. जर तुम्ही पहिल्याच भेटीत किंवा सुरुवातीच्या काळातच तुमच्या आयुष्यातील सर्व गोष्टी, तुमच्या आवडीनिवडी आणि तुमचे सर्व प्लॅन्स त्याला सांगून टाकले तर त्याच्यासाठी काही सस्पेन्स उरत नाही. त्याला तुमच्या प्रेमात वेडं करायचं असेल तर तुमच्या आयुष्यातील काही गोष्टी राखून ठेवा. त्याला तुम्हाला हळूहळू जाणून घेऊ द्या. तुमच्याबद्दल त्याला नवीन काहीतरी शोधायला लावणं ही एक कला आहे. तुम्ही कधी काय विचार कराल किंवा तुमची पुढची कृती काय असेल याचा त्याला अंदाज येऊ देऊ नका. ही मिस्ट्री त्याला तुमच्याबद्दल सतत विचार करायला लावते. जेव्हा तो तुमच्याबद्दल विचार करतो तेव्हाच तो तुमच्या प्रेमात खोलवर रुतत जातो. तुमची ही गोड बाजू त्याला तुमच्याकडे पुन्हा पुन्हा येण्यासाठी प्रवृत्त करत राहते. मात्र ही मिस्ट्री जपताना त्याला तुमच्या सानिध्यात सुरक्षित वाटणंही तितकंच महत्वाचं असतं, जे त्याला मिळतं तुमच्या मदत आणि पाठिंबा. पुरुषांना बाहेरून किती कडक वाटत असलं तरी आतून त्यांना अशा एका व्यक्तीची गरज असते जी त्यांच्यावर विश्वास ठेवेल. त्याला आपल्या प्रेमात वेडं करण्याचं एक मोठं सिक्रेट म्हणजे त्याचा सपोर्ट सिस्टम बनणं. जेव्हा तो कठीण प्रसंगात असतो किंवा जेव्हा त्याला स्वतःच्या क्षमतेवर शंका वाटते तेव्हा तुमचा एक खंबीर पाठिंबा त्याला जगाशी लढण्याची ताकद देतो. त्याला हे जाणू द्या की संपूर्ण जग विरोधात असलं तरी तुम्ही त्याच्या पाठीशी आहात. तुमच्याकडून मिळणारा हा विश्वास त्याला तुमच्याबद्दल अत्यंत आदर निर्माण करून देतो. पुरुष अशा स्त्रीला कधीच सोडू शकत नाही जी त्याला यशस्वी होण्यासाठी प्रेरणा देते आणि त्याच्या पडत्या काळात त्याला सावरून धरते. तुमची ही साथ त्याला आयुष्यभरासाठी तुमचं गुलाम बनवून टाकू शकते. आणि हा पाठिंबा देताना जेव्हा तुम्ही त्याच्या कर्तृत्वाचं कौतुक करता तेव्हा त्याच्या अहंकाराला सुखावणारं सिक्रेट समोर येतं.
ते म्हणजे प्रशंसा आणि आदर. पुरुषाची सर्वात मोठी मानसिक गरज ही आहे की त्याचं कौतुक व्हावं. जेव्हा तुम्ही त्याच्या छोट्या छोट्या गोष्टींची प्रशंसा करता, तेव्हा त्याला तुमच्याबद्दल एक विशेष ओढ निर्माण होते. मग ते त्याने तुमच्यासाठी आणलेलं एखादं छोटं गिफ्ट असो किंवा त्याच्या कामातलं यश असो, त्याला लोकांसमोर मान देणं आणि खाजगीत त्याचं गुणाचं कौतुक करणं ही गोष्ट त्याला खूप सुखावते. जेव्हा तुम्ही त्याला हे जाणून देता की तो तुमच्यासाठी किती महत्वाचा आहे आणि तुम्ही त्याचा किती आदर करता, तेव्हा तो मानसिकदृष्ट्या पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून होतो. त्याला असं वाटतं की फक्त तुम्हीच आहात ज्याने त्याला खऱ्या अर्थाने ओळखलं आहे. हा आदर आणि ही प्रशंसा त्याला तुमच्या प्रेमाच्या जाळ्यात कायमचं अडकून ठेवते. पण या कौतुकासोबतच तुम्ही स्वतःला किती प्रेझेंटेबल ठेवता हे महत्वाचं असतं. ते म्हणजे नीटनेटकं राहणं. मी आधी म्हटलं की फक्त बाह्य सौंदर्य महत्वाचं नाही, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमच्या लुककडे दुर्लक्ष करावं. पुरुषांना अशा महिला खूप आवडतात ज्या नीटनेटकेपणाने राहतात. तुमच्या कपड्याची निवड, तुमची हेअरस्टाईल आणि तुमची राहण्याची पद्धत तुमच्याबद्दल बरंच काही सांगून जाते. तुम्ही नेहमी महागडे कपडेच घातले पाहिजेत असं नाही, पण जे काही तुम्ही घालता ते तुम्हाला शोभून दिसणारं आणि व्यवस्थित असावं. जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेता, तेव्हा त्यातून हे स्पष्ट होतं की तुम्ही स्वतःचा सन्मान करता. पुरुषांना अशा स्त्रीसोबत फिरायला किंवा राहायला खूप अभिमान वाटतो जी प्रेझेंटेबल असते. तुमचं हे नीटनेटकेपणा त्याला तुमच्याकडे आकर्षित करत राहतं आणि त्याला तुमच्या प्रेमात वेडं करण्याचं हे एक दृश्य स्वरूप असतं. आणि जेव्हा तुमचं बाह्य रूप आणि आंतरिक बुद्धिमत्ता एकत्र येते, तेव्हा निर्माण होते समजूतदारपणाची जादू. समजूतदारपणा हे कोणत्याही यशस्वी आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या नात्याचं खरं गुपित आहे. पुरुषांना अशा स्त्रिया मनापासून प्रिय असतात ज्या प्रत्येक लहान सहान गोष्टीचा बाऊ करत नाहीत किंवा राईचा पर्वत करत नाहीत. नात्यात अनेकदा असे क्षण येतात जेव्हा तो पुरुष मानसिकदृष्ट्या थकलेला असतो किंवा त्याला काही गोष्टी सुचत नसतात. कधी कधी त्याला मित्रासोबत एखादी संध्याकाळ घालवायची असते किंवा कामाच्या प्रचंड ताणामुळे त्याला फक्त शांत बसायचं असतं. अशा वेळी त्याला संशयाने प्रश्न विचारण्यापेक्षा किंवा त्याच्यावर हक्क गाजवण्यापेक्षा त्याला हवी असलेली ती स्पेस देणं हाच खरा समजूतदारपणा आहे. त्याला प्रश्नांनी भांडवून सोडवण्यापेक्षा त्याच्या शांततेचा आणि त्याच्या डोळ्यातील थकव्याचा अर्थ समजून घेणं त्याला खूप भावतं. जेव्हा त्याला हे मनापासून जाणवतं की तुम्ही त्याला न बोलताही पूर्णपणे समजून घेऊ शकता आणि त्याच्या कठीण काळात त्याच्यावर दबाव न टाकता त्याला सावरून धरता, तेव्हा तो तुमच्यावर अधिकच प्रेम करू लागतो. तुमची ही समजूतदार वृत्ती त्याला एक अशी मानसिक शांतता आणि सुरक्षितता देते जी त्याला या धावपळीच्या जगामध्ये बाहेर कुठेच मिळत नाही. या निवांतपणामुळे आणि तुमच्यावर असलेल्या विश्वासामुळे तो तुमच्याकडे पुन्हा पुन्हा ओढला जातो. मात्र ही शांतता आणि हे समंजसपण टिकवण्यासाठी तुमच्या स्वतःमध्ये एक प्रचंड आत्मविश्वास असणं गरजेचं असतं.
ज्यामुळे तुम्ही भावनिकदृष्ट्या कोणावरही आवाजवी अवलंबून राहत नाही. तो महत्त्वाचा गुण म्हणजे तुमचा स्वतंत्र स्वभाव. पुरुषांना अशा महिलांचा खूप आदर आणि आकर्षण वाटतं ज्या स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतात आणि ज्यांचं स्वतःचं एक वेगळं अस्तित्व असतं. जर तुम्ही तुमच्या प्रत्येक छोट्या निर्णयासाठी किंवा तुमच्या आनंदासाठी पूर्णपणे त्यांच्यावरच अवलंबून राहिलात, तर कालांतराने त्याला त्या गोष्टीचा आणि त्या जबाबदारीचा कंटाळा येऊ शकतो. या उलट जेव्हा तुम्ही तुमचं करिअर, तुमचे स्वतःचे छंद, तुमची स्वप्न आणि तुमचे मित्रमैत्रिणी यांना आवर्जून वेळ देता, तेव्हा तुमचं आयुष्य त्यांच्यासाठी खूप जास्त इंटरेस्टिंग आणि प्रेरणादायी वाटतं. तुमचं स्वतःचं एक समृद्ध आणि स्वतंत्र जग असणं त्याला तुमच्याबद्दल अधिक उत्सुक बनवतं. त्याला असं वाटतं की तुम्हाला मिळवण्यासाठी किंवा तुमचं लक्ष वेधून घेण्यासाठी त्याला नेहमी स्वतःमध्ये सुधारणा करावी लागेल आणि प्रयत्न करावे लागतील. तुमची ही इंडिपेंडेंट इमेज त्याला तुमच्या प्रेमात वेडं बनवते, कारण तुम्ही त्याच्या आयुष्यात केवळ एक जोडीदार म्हणून नाही, तर एक प्रगल्भ व्यक्ती म्हणून सामील झालेले असता. त्याला कळतं की तुम्ही त्याच्या आयुष्यात एक मौल्यवान व्हॅल्यू ॲड करत आहात आणि तुमची साथ त्याच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि जेव्हा तुमच्या या स्वतंत्र विचारांना आणि स्वभावाला प्रेमाच्या एका हळव्या ओलाव्याची जोड मिळते, तेव्हा सर्वात शक्तिशाली आणि जादुई सिक्रेट समोर येतं, ते म्हणजे डोळ्यांनी बोलणं. म्हणतात ना, जे शब्द ओठांवर येऊ शकत नाहीत ते डोळे सहजपणे बोलून जातात. पुरुषाला प्रेमात पाडण्याचं आणि त्याला कायमचं तुमचं करून ठेवण्याचं सर्वात प्रभावी आणि 9 नंबरचं सायकोलॉजिकल सिक्रेट म्हणजे तुमची नजर. जेव्हा तुम्ही त्याच्या डोळ्यात डोळे घालून आत्मविश्वासाने बोलता किंवा संवादाच्या दरम्यान एक छोटीशी मर्मभेदी आणि प्रेमळ स्माईल देता, तेव्हा त्या एका क्षणात हजारो शब्दाचं काम पूर्ण होतं. तुमच्या नजरेत त्याच्याबद्दल असलेलं प्रेम, ती ओढ आणि अपार विश्वास त्याला घायाळ करण्यासाठी पुरेसा असतो. पुरुष अनेकदा शब्दांपेक्षा समोरच्या व्यक्तीच्या हावभावातून जास्त प्रेम शोधत असतात. कधी कधी तुम्ही काहीच न बोलता फक्त त्याच्याकडे ज्या नजरेने पाहता, ती नजर त्याला तुमच्या अधिक जवळ घेऊन येते. त्याला तुमच्या डोळ्यात जेव्हा स्वतःबद्दलचं कौतुक आणि प्रेम दिसतं, तेव्हा तो जगाचा विसर पडून स्वतःला पूर्णपणे तुमच्या हवाली करतो. ही एक सायलेंट लँग्वेज आहे जी तुमच्या नात्यातील गोडवा आणि जवळीक कैकपटीने वाढवते. तुमच्या डोळ्यातील हीच गूढ जादू त्याला तुमच्या प्रेमात वेडं केल्याशिवाय राहणार नाही. मैत्रिणींनो, हे होते ते 9 सिक्रेट्स जे कोणत्याही पुरुषाला तुमच्या प्रेमात वेडं करू शकतात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हे सर्व करताना तुमचं मूळ व्यक्तिमत्व, तुमचा स्वभाव आणि तुमचा स्वाभिमान कधीच हरवू नका. नातं हे दोन्ही बाजूंच्या निखळ प्रयत्नांनी आणि विश्वासाने फुलतं, पण या छोट्या सायकोलॉजिकल टिप्स वापरून तुम्ही तुमच्या नात्यात एक नवीन पालवी, एक नवीन उत्साह नक्कीच आणू शकता.
प्रेमात वेडं करणं म्हणजे कोणावर ताबा मिळवणं किंवा कोणाला गुलाम करणं नाही, तर एकमेकांच्या मनाचा आणि स्वातंत्र्याचा सन्मान करत अधिक जवळ येणं होय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या 9 मुद्द्यापैकी कोणता मुद्दा तुम्हाला तुमच्या नात्यासाठी सर्वात जास्त प्रभावी वाटतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती मनापासून आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या लाडक्या मैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मनाला भेटणाऱ्या आणि खास विषयावर. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, स्वतःला जपा आणि सदैव आनंदी राहा. धन्यवाद.